टीप नंबर एक, कोबी शिजवून खाण्यापेक्षा कच्चा खावा, कॅल्शियम भरपूर मिळते. कोबी किसून कोशिंबीर करावी, खूप छान लागते. टीप नंबर दोन, वर्षभराच्या लागणाऱ्या डाळी खराब होऊ नये म्हणून त्यात एक तमालपत्र किंवा दालचिनी टाकून ठेवावी, डाळींना कीड लागणार नाही. टीप नंबर तीन, पुलाव, जिरा राईस किंवा मोकळा भात करायचा असल्यास कुकरमध्ये तांदळाच्या दीडपट पाणी घालून फक्त दोन शिट्या कराव्यात, भात फडफडीत होतो. टीप नंबर चार, डाळ, आमटी किंवा वरणाला तुपाची फोडणी दिली तर त्या पदार्थाला हॉटेलसारखी चव येते. टीप नंबर पाच, पांढरे तीळ खराब होऊ नये म्हणून तीळ मंद आचेवर थोडेसे भाजून मग एका हवाबंद डब्यामध्ये साचवून ठेवा, वर्षभर खराब होत नाहीत. टीप नंबर सहा, चहा करताना किसलेला आलं शेवटी घातल्यास त्याचा स्वाद चहाला अजून लागतो. टीप नंबर सात, आलं लसणाची पेस्ट जास्त काळ टिकण्यासाठी मिक्सरला लावताना त्यामध्ये मीठ आणि तेल घालावे. टीप नंबर आठ, पुरण शिजवताना डाळीबरोबर एक मूठभर तांदूळ घालावे म्हणजे पुरण चांगले घट्ट होते. टीप नंबर नऊ, आंब्याचा रस श्रीखंड आंबट असल्यास त्यात थोडा खाण्याचा सोडा दुधात विरघळून घालावा, सर्व आंबटपणा निघून जातो. आंबट पदार्थात खूप साखर घातल्यास चव वेगळी लागते. टीप नंबर दहा, मेदूवडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा, वडे कुरकुरीत होतात. टीप नंबर अकरा, काही भाज्या किंवा फळे चिरल्यानंतर हाताला काळे डाग पडतात व ते लवकर जात नाहीत. त्यासाठी भाजी चिरण्यापूर्वी हाताला व्हिनेगर चोळावे. काम झाल्यावर कोमट पाण्याने हात धुवून टाकावे. टीप नंबर बारा, बदामाची साले पटकन निघावीत यासाठी बदाम गरम पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटं भिजत घालावे. टीप नंबर तेरा, तांदूळ शिजवताना लिंबाचा रस घाला म्हणजे भात पांढरा शुभ्रसुद्धा आणि मोकळा होतो. टीप नंबर चौदा, साखरेच्या डब्याला जर मुंग्या येत असतील तर त्या डब्यामध्ये लवंग टाकून ठेवा. टीप नंबर पंधरा, चपात्या आपल्याला जर का मोजक्याच करायच्या असतील तर आपल्या मुठीच्या अंदाजाने पीठ काढावे. टीप नंबर पंधरा, कोथिंबिरीच्या देठांचा वापर कोणत्याही प्रकारच्या वाटणामध्ये किंवा चटणीमध्ये करावा, खूप छान स्वाद येतो. टीप नंबर सोळा, कारले चिरून लिंबू मीठ लावून अर्धा तास ठेवावे आणि त्यानंतर भाजी करावी, यामुळे भाजी कडू होत नाही. टीप नंबर अठरा, भाज्या किंवा फळं खूप बारीक चिरू नका, कारण दिसायला कितीही छान वाटलं तरी यामुळे त्यातील पोषक घटक कमी होतात. टीप नंबर एकोणीस, सफरचंद आपल्याला मुलांना टिफिनमध्ये द्यायचा असतो पण तो पटकन काळा पडतो. यासाठी काय करायचं तर कापताना सफरचंदावर थोडं लिंबू चोळा, ज्यामुळे ते जास्त वेळ फ्रेश राहील.
टीप नंबर वीस, केसर बाहेर ठेवल्याने त्याचा कलर उतरतो, त्यामुळे ते फ्रीजमध्येच ठेवावे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. टिप्स आवडल्या असतील तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.